तर आपण आज शिकूया आपण Dura लेझरला लावणे. Dura आपल्याकडे जो पूर्णपणे भरून आलेला असतो प्रेशरने, तर आपल्या ड्युराला चार ऑप्शन आहेत. एक आपल्याला प्रेशर मीटर आहे, त्यामध्ये आपला Dura ज्यावेळेस फुल भरून येईल त्यावेळेस आपल्या ड्युराचे जे प्रेशर प्रेशरचं जे मेट मीटर आहे त्याचा प्रेशर गेज साधारण आपल्याला तीनशेपर्यंत येतो ज्यावेळेस भरून येतो त्यावेळी, तर तो आपल्याला तसा पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला एक वरती पण एक स्विच आहे, मतलब म्हणजे मीटरसारखंच आहे, त्यामध्ये पण आपल्याला प्रेशर समजतो. त्यामध्ये पण आपल्या मीटरमध्ये जी की आहे ती ग्रीनवरती गेली पाहिजे. दुसरा आहे आपल्याकडे वेंट, म्हणजे आपल्याला प्रेशर लिक्विड आहे तो. तिसरा आहे आपल्याला प्रेशर बोल्टिंग आहे, त्याच्यावरती एक ही ग्रीन कलरची की आहे. आणि चौथा आहे आपल्याकडे ल लिक्विडचाच आहे, म्हणजे आपल्या ड्युराला दोन लिक्विडचे जे ऑप्शन आहेत, तर दोन लिक्विडचे जे ऑप्शन आहेत ते आपण यासाठी दिलेले आहेत की ते जास्त प्रेशर जर झालं तर आपण त्यामध्ये आपण ते प्रेशर लिक्विडच्या साहाय्याने आपण थोडंसं लिक्विड बाहेर सोडू शकतो, जेणेकरून आपला Dura जास्त प्रेशरनी म्हणजे हे झाला नाही पाहिजे, पूर्णपणे प्रेशर जास्त झालं नाही पाहिजे, जेणेकरून जीवितहानी काही होऊ नये म्हणून आपण तो प्रेशर लिक्विडच्या साहाय्याने आपण बाहेर सोडू शकतो. तर आपण जे मी तुम्हाला जे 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 दाखवित आहे ते दोन लिक्विडचे जे ऑप्शन आहेत त्यामध्ये आपण ऑक्सिजन पाईप लावायचा नाही. लेझरचा जो ऑक्सिजन पाईप आहे तो आपल्याला लिक्विडच्या याला जो जॉईन करायचा नाही. ज्या जिथे आपण जे गॅस यूज नाव लिहिलेलं आहे तिथेच आपण आपला ऑक्सिजनचा पाईप जॉईन करण्यासाठी आपल्याला ती जागा आहे तिथेच आपण हे करणे. आणि प्रेशर जो बोल्टिंग आहे जो मी तुम्हाला दाखवित आहे तो आपण कधी ऑन करणे, ज्यावेळेस आपला Dura पूर्णपणे खाली जाईल, म्हणजे अर्ध्यात अर्ध्यापैकी खाली जाईल, तर त्यावेळेस आपला प्रेशर बोल्टिंग सोडून म्हणजे चावी ऑन करणे, जेणेकरून आपला जो खाली गेलेला प्रेशर थोडासा वाढेल, या तर त्याच्यामध्ये आतमध्ये प्रेशर थोडासा जमा होतो, तर तो प्रेशर आपला ड्युरामध्ये आपला प्रेशर रिलीज होतो, वरती येतो. आणि बंद करताना आपण ते लेझर बंद करताना नाहीतर लेझर ऑन करताना ते आपला बोल्टिंगचा प्रेशर जो ऑन केलेला आहे आपण ते बंद करून जाणे.
आणि समोर आहे जी की आहे मीटरच्या शेजारी जी गॅस यूजची जी की आहे त्यामध्येच आपण लेझर कटिंगचा जो ऑक्सिजनचा पाईप आहे त्याला जॉईन करणे. दुसऱ्याही कोणत्या ऑप्शनला गॅ लिक्विडला वगैरे कोणत्या याला जॉईन करायचा नाही, जेणेकरून आपला जो ऑक्सिजन रिलीज करताना लिक्विडला जर आपण जोडला तर तो रिलीज करताना पाईप फुटू शकतो, जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे आपण त्या लिक्विडला वगैरे ऑक्सिजनचा पाईप जॉईन करणे नाही. तर याची आपण काळजी घेतली पाहिजे.